आता बातमी क्रिकेटच्या मैदानातून. आशिया कपच्या अंतिम सामन्याचा थरार थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे. भारत विरुद्ध पाक असा हा अंतिम सामना होणार आहे. गेल्या एक्केचाळीस वर्षानंतर पहिल्यांदाच हे दोन्ही संघ अंतिम सामना खेळतायत. अपराजित भारत सध्या अंतिम सामन्यासाठी फेवरेट टीम आहे. आशिया चषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्याला काही वेळातच सुरुवात होईल. भारत विरुद्ध पाकिस्तान असा हा अंतिम सामना असणार आहे. याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. भारत फेवरेट टीम आहे, त्यामुळं भारत जिंकेल असा अनेकांचा अंदाज आहे. तर सर्वांचं लक्ष असेल ते अभिषेक शर्मा, कुलदीप यादव या भारतीय संघाच्या खेळाडूंकडे, तर पाकच्या फखर जमान आणि साहिबजादा फरहान यांच्या कामगिरीकडे सुद्धा विशेष लक्ष असेल. या संदर्भात अधिक विश्लेषण समजून घेऊया. स्टेट लेवलला खेळलेला खेळाडू आणि जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी माझे सहकारी आयुष शेट्टे हे आपल्यासोबत जोडलेले आहेत. आयुष, काही क्षणात अंतिम सामना सुरू होणार आहे, तुमचं विश्लेषण याबाबत.
भारत आणि पाकिस्तानचा हा सामना अत्यंत महत्त्वाचा सामना आहे. तसं बघायला गेले तर आशिया कप दोन हजार पंचवीस ही स्पर्धा सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात राहिलेली स्पर्धा आहे आणि या सर्व वादविवादानंतर भारत आणि पाकिस्तान अंतिम सामन्यापर्यंत पोहोचलेले आहे.
हम्म.
तसं बघायला गेलं तर भारतीय संघाकडे जास्त अनुभवी संघ अनुभवी खेळाडू असल्याकारणाने भारत हा प्रेशर योग्यरित्या हँडल करू शकतं, पण पाकिस्तानकडे हे मात्र दिसत नाही. आशिया कप एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून म्हणजे एकेचाळीस वर्षापूर्वीपासून खेळली जाणारी स्पर्धा आहे आणि आशिया कपच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान एकमेकांच्या आमनेसामने फायनलमध्ये खेळताना आपल्याला दिसणार आहे.
हो आयुष, दोन्ही संघाच्या कोणकोणत्या खेळाडूंकडे विशेष लक्ष राहील, कुणाच्या कामगिरीकडे लक्ष असेल?
भारताला अभिषेक शर्मा, कुलदीप यादव आणि हार्दिक पांड्याकडनं मोठ्या परफॉर्मन्सची अपेक्षा असेल, तर पाकिस्तानला साहिबजादा फरहान, मोहम्मद नवाज आणि अब्रार अहमदकडनं मॅच विनिंग परफॉर्मन्सची अपेक्षा असेल. पण पाकिस्तानची मुख्य ताकद आहे त्यांचा कोच माईक हेसन, ज्याने न्यूझीलंडला एक वर्ल्ड क्लास संघ बनवला आणि आर सी बीला तीन वर्ष सलग त्याने I P एलमध्ये प्लेऑफ्समध्ये नेलं.
हम्म.
तर त्याच्या रणनीतीसमोर भारतीय संघ कसा खेळेल या हे नक्कीच बघण्यायोग्य असेल.
बरं, धन्यवाद आयुष केलेल्या या विश्लेषणाबद्दल.